नमस्कार मित्रांनो, एव्हरेस्ट जगातील सर्वोच्च शिखर, उंची आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस मीटर. त्याच्यावर पाऊल ठेवणं म्हणजे केवळ पर्वतच नाही, तर स्वतःच्या भीतीवर, मर्यादांवर, वयावर आणि नियतीवर विजय मिळवणं. अनेकांनी या शिखरासाठी प्रयत्न केले, काहींनी यश मिळवलं, काहींनी प्राणही गमावले. पण आज आपण जिची गोष्ट सांगणार आहोत ती आहे ज्योती रात्रे. वयाच्या पंचावन्नव्या वर्षी एव्हरेस्ट सर करणारी सर्वात मोठ्या वयाची भारतीय महिला. ही फक्त चढाई नाही, तर तिचं आयुष्यच एक लढा होता. शरीराशी, समाजाशी आणि स्वतःच्या मानसिक संघर्षाशी. एका साध्या गृहिणीपासून एव्हरेस्ट सर करणारी प्रेरणादायी व्यक्ती बनण्याचा प्रवास. ही कथा आहे जिद्दीची, शिस्तीची आणि स्वप्नांवर निस्सीम विश्वास ठेवणाऱ्या स्त्रीची. भोपाळमध्ये राहणारी ज्योती रात्रे एक सर्वसामान्य गृहिणी, दोन मुलांची आई, संसारात व्यस्त. तिचं आयुष्य नेहमीच इतरांसाठी होतं. नवरा, मुले, कुटुंब, स्वतःसाठी वेळच नसायचा. पण तिच्या मनात सतत एक प्रश्न असायचा, माझं स्वतःचं आयुष्य कधी सुरू होणार? वयाच्या पन्नासव्या वर्षी आरोग्य थोडं बिघडलं. डॉक्टरांनी चालायला सांगितलं. ती दररोज जवळच्या उद्यानात जाऊ लागली. सुरुवातीला चालायला कंटाळा यायचा, पाय दुखायचे. पण हळूहळू चालणं, मग धावणं, मग लहान ट्रेक्स या गोष्टींनी तिचा आत्मविश्वास जागा केला. एकदा एका ट्रेकमध्ये ती धडपडली, पण पुन्हा उभी राहिली. तिला वाटलं, हेच खरं आयुष्य आहे. तिने गिर्यारोहण प्रशिक्षण घ्यायचं ठरवलं. कुटुंबात आधी विरोध झाला, वयाचं काय? पण नंतर सगळे तिच्या ध्येयापुढे झुकले. ज्योती म्हणायची, माझ्या मुलांना मी नेहमी शिकवलं की स्वप्न पहा. आज मी स्वतःचं स्वप्न पाहते. एव्हरेस्ट हे केवळ पर्वत नाही, तर एक कठीण स्वप्न आहे. ज्योती रात्रेने हे स्वप्न उराशी बाळगलं तेव्हा तिच्यासमोर शारीरिक, आर्थिक आणि मानसिक अनेक अडचणी होत्या. पण ती डगमगली नाही. तिने आधी लहान गिर्यारोहण मोहीम पार केल्या. अन्नपूर्णा बेस कॅम्प, काठमांडूचे डोंगर आणि हिमालयातील काही मध्यम ट्रेक्स. प्रत्येक ट्रेकमध्ये ती स्वतःला अजून अधिक सक्षम करत गेली. तिचं शरीर आता नवीन ऊर्जेनं भरलेलं होतं आणि मन अधिक स्थिर. ती दररोज पहाटे पाच वाजता उठून व्यायाम करत असे. रनिंग, स्ट्रेचिंग, योगा आणि बॅकपॅकसह चढाईचं प्रशिक्षण हे तिच्या दैनंदिन जीवनाचा भाग बनलं. सोशल मीडियावर तिने आपल्या प्रवासाची नोंद ठेवली. त्यामुळे इतर महिलाही प्रेरित होऊ लागल्या. ज्योती म्हणायची, मी एव्हरेस्टवर चढणारच आहे, कारण माझं वय मला थांबवू शकणार नाही.
तिच्या जिद्दीपुढे स्पॉन्सरही तयार झाले. तिने थोडीशी जमापुंजी गुंतवली आणि उरलेली मदत तिला संस्थांमधून मिळाली. ही तयारी केवळ शरीराची नव्हती, ती आत्मविश्वास आणि ध्येयावरचा विश्वास तयार करत होती. दोन हजार तेवीसच्या एप्रिलमध्ये ज्योती रात्रेने नेपाळमध्ये पाऊल ठेवलं. तिचं अंतिम लक्ष्य एव्हरेस्ट शिखर. बेस कॅम्पवर पोहोचणं म्हणजे सुरुवात होती. तिथे ऑक्सिजनच्या पातळीसोबतच तापमान वीस अंशाखाली असायचं. शरीराला उंचीची सवय होण्यासाठी काही दिवस राहावं लागलं. तिथून सुरू झाली खरी परीक्षा. कॅम्प एक, कॅम्प दोन, कॅम्प तीन. प्रत्येक टप्प्यावर हवामान अधिक कठीण होतं. बर्फाचे तुकडे, स्लिपरी मार्ग, दरड कोसळण्याचा धोका. पावलोपावली मृत्यूची सावली सोबत होती. एका रात्री तंबूत ती थरथरत बसली होती. तिचा ऑक्सिजन संपत आला होता. बाहेर वादळ सुरू होतं, पण ती शांत राहिली. ती म्हणते, माझ्या मनात फक्त एक विचार होता, मी एवढं अंतर पार केलंय, आता माघार नाही. तिच्या सहप्रवासींमध्ये काहींनी वाटेत माघार घेतली, काही आजारी पडले, पण ज्योती ठाम होती. तिच्या डोळ्यांसमोर फक्त एक दृश्य होतं, शिखरावर तिरंगा फडकवतानाचं. ती बर्फात घसरली, घायाळ झाली, पण थांबली नाही. ही फक्त शरीराची लढाई नव्हती, ती मनाची होती, इच्छाशक्तीची होती. तिच्या प्रत्येक पावलात मी करू शकते हा मंत्रच होता. मे दोन हजार तेवीसच्या एक थंड सकाळी, सूर्योदयाच्या काही तास आधी ज्योती रात्रे अंतिम लढाईसाठी सज्ज झाली. हवेतील ऑक्सिजन अत्यंत कमी होता. प्रत्येक पाऊल म्हणजे जीवावरची कसरत. पण तिच्या मनात फक्त एक गोष्ट होती, शिखर. तिचं शरीर थकलेलं होतं, बूट बर्फात अडकत होते, हात सुन्न झाले होते, पण मनाने ती अजूनही झेप घेत होती. थेरपा गाईड्स सतत तिचं मनोबल शेर्पा गाईड सतत तिचं मनोबल वाढवत होता. ज्योती मॅडम, अजून थोडं बाकी आहे, तुम्ही करू शकता. आणि शेवटी सकाळी सहा वाजता तो क्षण आला. ज्योती रात्रेने एव्हरेस्टच्या शिखरावर पाऊल ठेवलं. आकाशाचा रंग निळा, सभोवताल हिमाच्छादित आणि जगाच्या टोकावर ती एक भारतीय महिला, वयाची मर्यादा मोडणारी. तिने तिरंगा बाहेर काढला, तो उंच फडकावला. तिच्या डोळ्यात अश्रू होते, आनंदाचे, विजयाचे आणि कृतज्ञतेचे. हे फक्त माझं यश नाही, हे त्या प्रत्येकासाठी आहे ज्यांनी स्वप्न पाहायचं थांबवलंय, ती म्हणाली. शिखरावरच्या त्या काही मिनिटात तिने आयुष्यभराची ऊर्जा अनुभवली. तिथून परतीचा प्रवास सुरू झाला. पण आता ती ज्योती नव्हती, ती होती एव्हरेस्ट सर करणारी ज्योती रात्रे.
हा क्षण केवळ तिच्यासाठी नव्हता, तो लाखो महिलांसाठी एक संदेश होता. वय म्हणजे केवळ एक संख्या आहे. स्वप्न पाहण्याचं वय कधीच संपत नाही. शिखरावरचा आनंद काही मिनिटांचा होता, कारण खरी जबाबदारी होती परतीची वाट. एव्हरेस्टवर चढणं जितकं अवघड, उतरणं तितकंच धोकादायक. अनेक अपघात हे उतरणीतच होतात. ज्योती रात्रेच्या पायात थोडी सूज आली होती, पण ती निर्धाराने उतरत होती. तिला शेर्पा गाईडचा आधार होता, पण जास्त करून तिच्या इच्छाशक्तीचा. प्रत्येक टप्प्यावर ती स्वतःला सांगत होती, मी परत जात आहे, कारण अजून खूप काही करायचंय आहे. हवामानानं परतीचं आव्हान वाढवलं होतं. बर्फवृष्टी, दाट धुके आणि ऑक्सिजनचा अभाव. पण तिचा आत्मविश्वास अबाधित होता. ती एक एक कॅम्प पार करत खाली आली. बेस कॅम्पवर पोहोचल्यावर ती शांत बसली. डोळे मिटलेले, मनात असंख्य भावना, पण चेहऱ्यावर एकच भाव, समाधान. ती जिवंत होती, विजयी होती आणि आता तिच्या अनुभवाने हजारो जणींना नवी दिशा देणारी ठरणार होती. तिने स्वतःला न सांगता जगाला सांगितलं, स्त्रियांना थांबवणं अशक्य आहे. एव्हरेस्टवरून परतल्यानंतर ज्योती रात्रे यांचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. एक सामान्य गृहिणी ते भारतातील चर्चेत आलेली गिर्यारोहणपटू, हा प्रवास आता लोकांना प्रेरणा देणारा ठरला. त्यांना विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. राज्य सरकार, महिला आयोग आणि क्रीडा संस्था सर्वांनी तिचं कौतुक केलं. मीडिया तिच्या मागे लागला होता. प्रत्येकजण तिची कहाणी ऐकू इच्छित होता. मुलाखती, टीव्ही शो आणि वृत्तपत्रांचे अग्रलेख. ती आता प्रत्येक घरात ओळखली जाऊ लागली. पण ज्योती थांबली नाही. तिने ठरवलं, आता इतर महिलांना मदत करायची. ती शाळांमध्ये जाऊ लागली, कार्यशाळा घेतल्या, महिलांना फिटनेस आणि आत्मविश्वास याबद्दल मार्गदर्शन करू लागली. तिच्यामुळे, तिच्या अनुभवामुळे हजारो स्त्रियांचं मनोबल वाढलं. ती म्हणाली, मी एव्हरेस्ट सर केलं, पण खरी चढाई म्हणजे समाजाच्या मनातल्या अडथळ्यांवर मात करणं. आता माझं ध्येय आहे प्रत्येक महिलेला हे पटवून देणं की तीही शिखर गाठू शकते. ज्योती रात्रेचं आयुष्य आता फक्त तिचं राहिलं नव्हतं, ते हजारो स्त्रियांचं बनलं होतं. तिचा आवाज आता एक प्रेरणादायक आंदोलन बनत होता. ज्योती रात्रेचं यश हे केवळ वैयक्तिक विजय नव्हतं, ते महिलांसाठी उभं राहिलेलं एक प्रतीक होतं. विशेषतः चाळीस ते पन्नास वयातील स्त्रियांसाठी, ज्यांना समाजाने स्वप्न पाहायची वयोमर्यादा आखून दिली होती. तिच्या यशामुळे अनेक महिलांनी स्वतःच्या क्षमतेकडे नव्याने पाहायला सुरुवात केली.
ती जिथे जाई तिथे महिलांचा उत्साह वाढत असे. कोणी धावण्यास सुरुवात केली, कोणी सायकलिंग, कोणी लहान ट्रेकिंग ग्रुप्समध्ये सहभागी होऊ लागल्या. तिने एक चळवळच सुरू केली, मी ही शिखर गाठणार नावाची. यातून महिलांसाठी मोफत फिटनेस शिबिर, प्रेरणादायी संभाषण आणि लहान गिर्यारोहण मोहिमा घेण्यात येऊ लागल्या. ज्योती स्वतः त्या मोहिमांसोबत जायची, प्रत्येक महिलेला वैयक्तिक प्रेरणा द्यायची. तिच्या शब्दात, स्वतःला ओळखा. वय, परिस्थिती, शरीर या सगळ्यांच्या मर्यादा तुमच्या मनात आहेत. त्या तुम्ही मोडून टाकू शकता. ती आता एक व्यक्ती नव्हती, ती एक चळवळ होती, एक दिशा होती आणि हजारो स्त्रियांच्या आयुष्यात आशेची नवी पहाट. एव्हरेस्ट सर करणं ही फक्त एका शिखराची कहाणी नव्हती, ती एक संपूर्ण आयुष्याच्या परिभाषेची पुनर्रचना होती. ज्योती रात्रे यांनी दाखवून दिलं की खरं शिक्षण हे शरीराच्या बाहेर नसतं, ते मनाच्या आत असतं. पंचावन्नव्या वर्षी जेव्हा अनेकजण निवृत्तीचा विचार करतात, तेव्हा ज्योती यांनी जीवनाला नव्यानं सुरुवात दिली. त्यांनी स्वतःवर विश्वास ठेवला, समाजाच्या चौकटी मोडल्या आणि हजारो लोकांसाठी प्रकाशवाटा तयार केल्या. आज ती जेव्हा मागे पाहते, तेव्हा तिला प्रत्येक पायरीचं मोल कळतं. पहिला चालण्याचा दिवस, पहिला ट्रेक, ती धडपड आणि अखेरचा शिखरावरचा क्षण. ती म्हणते, शिखरावर उभं राहणं महान आहे, पण त्या प्रवासात स्वतःला शोधणं, स्वतःवर प्रेम करणं हेच खरं यश आहे. jyoti ratre ही एक व्यक्ती नसून एक उत्तर आहे त्या प्रत्येक मनातल्या प्रश्नांचं. मी काही करू शकते का? हो, करू शकतेस. वय काहीही असो, स्वप्न जगता येतात. शिखरावर पाऊल ठेवणं हे महान असतं, पण जगाला प्रेरणा देणं हेच खरं जीवनाचं शिखर. आज jyoti ratre ही फक्त एक व्यक्ती नाही, ती एक दीपज्योती आहे, जी हजारो महिलांच्या आयुष्यात प्रकाश टाकते आहे. तिची कहाणी फक्त पर्वत शिखर सर करण्याची नाही, तर आत्मशक्ती, स्वप्न आणि जिद्द यांचा विजय आहे. ती आता अनेक आंतरराष्ट्रीय व्यासपीठांवर भारतीय स्त्रीशक्तीचं प्रतिनिधित्व करते. शाळा, कॉलेज, ग्रामीण भागातील महिला गटांमध्ये ती जागृती घडवते. ती मुलींना सांगते, तुमचं वय नाही, तुमचा दृष्टिकोन महत्त्वाचा आहे. स्वतःला कमी समजण्याची सवय सोडा. सरकारने तिला महिला सबलीकरण मोहिमांसाठी ब्रँड अँबॅसेडर केलं आहे. ती आता केवळ पर्वत चढत नाही, तर अनेकांच्या मनातील शंका, भीती आणि न्यूनगंडाचे अडथळे ओलांडून त्यांना उभं करत आहे. तिचा पुढचा उद्देश आहे महिलांसाठी एक गिर्यारोहण प्रशिक्षण केंद्र सुरू करणं, जिथं केवळ शरीर नव्हे तर मनही बळकट होईल. ज्योती रात्रे ही युगानुयुगे आठवली जाणारी एक प्रेरणा आहे, कारण तिने केवळ शिखर सर केलं नाही, तर प्रत्येक मनात मीही करू शकते हा विश्वास निर्माण केला. जगायला वय लागत नाही, लागतं धाडस. स्वप्नांना उंची लागते, पण पंख मनाचे असतात. ज्योती रात्रेने हे दाखवून दिलं की जर मनात ठाम निर्धार असेल तर एव्हरेस्टसारखं कोणतंही शिखर लांब नाही. तुम्हालाही तिची ही कहाणी प्रेरणादायी वाटली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून तुमचं मत सांगा आणि पुढील व्हिडिओ तुम्हाला कशावर आधारित पाहिजे हेही तुम्ही सांगा, मी त्यावरती बनवेल. आणि अशाच सत्य प्रेरणादायी कथा पाहण्यासाठी मनाचे रहस्य चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.